उन्हाळ्यात उन्हामध्ये बाहेर गेल्यावरती अंग एकदम चिपचिपीत होतं, हो ना? आणि मग यामुळेच स्किनवरती घामोळ्या यायला लागतात, स्किन जी आहे ती लाल होते आणि स्किनवरती बऱ्याचदा रॅशेस आल्यासारखे सुद्धा होतात. त्यामुळे अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही जर काही विशिष्ट पदार्थ मिक्स केले तर यामुळे तुमची स्किन दिवसभर फ्रेश राहू शकते आणि उन्हात बाहेर गेल्यावरती जो त्रास तुमच्या स्किनला होतो ना त्यापासून सुद्धा तुमचा बचाव होऊ शकतो. त्यामुळे हे पदार्थ नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. नंबर 1 आहे तुरटी. उन्हाळ्यामध्ये अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुरटी घालू शकता. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात ज्यामुळे स्किनवरती घामोळ्या येण्यापासून बचाव होतो. त्याचसोबत उन्हाळ्यात काय होतं ना, बऱ्याचदा शरीरावरती सुद्धा पिंपल्स येतात, फोड येतात. सो तुम्ही जर तुरटी पाण्यामध्ये मिसळली आणि त्या पाण्याने जर तुम्ही अंघोळ केली ना तर ते फोड येण्यापासून सुद्धा स्किनचा बचाव होईल. त्याचसोबत तुम्हाला दिवसभर फ्रेश सुद्धा वाटेल. सोबतच तुम्हाला जर डॅन्ड्रफचा त्रास असेल तरी सुद्धा तुम्ही तुरटी मिसळलेल्या पाण्याने अंघोळ करू शकता, कारण यामुळे डॅन्ड्रफ कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होतो किंवा डॅन्ड्रफ प्रिव्हेंट सुद्धा होतो, म्हणजे तुम्हाला पुन्हा डॅन्ड्रफ होणार नाही जर का तुम्ही तुरटी मिसळलेल्या पाण्याने अंघोळ करताय. त्याचसोबत उन्हाळ्यामध्ये जो घामाचा वास येतो ना तो सुद्धा कमी प्रमाणात येतो जर का तुम्ही पाण्यामध्ये तुरटी मिसळताय तर. सो अशा पद्धतीने तुम्ही जर रोजच्या रोज पाण्यामध्ये तुरटी मिसळली आणि त्याने जर तुम्ही अंघोळ केली तर तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. नंबर 2, संधेव मीठ म्हणजेच रॉक मीठ. येस, उन्हाळ्यामध्ये अंघोळीच्या पाण्यात तुम्ही रॉक मीठ सुद्धा नक्की घालू शकता. यामुळे काय होतं ना, शरीराची दुर्गंधी येत नाही. म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला खूप जास्त घाम येतो आणि त्या घामाची दुर्गंधी सुद्धा येते. पण जर तुम्ही रॉक मीठ पाण्यामध्ये नियमितपणे मिसळलं अंघोळ करताना तर तुमच्या घामाचा वास जास्त प्रमाणात येणार नाही. त्याचसोबत तुम्हाला दिवसभर अगदी फ्रेश सुद्धा वाटेल. नंबर 3, हळद. येस, उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद मिक्स केली ना तर यामुळे सुद्धा खूप चांगला फायदा होतो, कारण हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, अँटीफंगल प्रॉपर्टीजसुद्धा असतात, ज्यामुळे तुमच्या स्किनवरती पिंपल्स येण्यापासून बचाव होतो, शरीरावरती किंवा चेहऱ्यावरती फोड येण्यापासून बचाव होतो, त्याचसोबत घामोळ्यासुद्धा शरीरावरती येत नाहीत. सो दोन्ही फायदे हळद मिसळल्यामुळे होते. त्याचसोबत पाण्यात जर तुम्ही हळद मिसळताय तर तुमच्या स्किनसाठी सुद्धा ते खूप फायदेशीर ठरतं, कारण स्किनवरती हळदीमुळे सुंदर असा ग्लो येतो, त्याचसोबत तुम्हाला दिवसभर फ्रेश सुद्धा वाटतं. नंबर 4, कडुलिंबाची पानं. येस, उन्हाळ्यामध्ये कडुलिंबाची पानं पाण्यामध्ये मिसळून जर तुम्ही त्याने आंघोळ केली ना तर याचा खूप चांगला फायदा तुमच्या स्किनला होऊ शकतो, कारण कडुलिंबाच्या पानांमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे तुमच्या त्वचेवरती कोणत्याही प्रकारचे फोड येत नाहीत किंवा तुमच्या स्किनवरती कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होत नाही. त्याचसोबत तुम्हाला घामोळ्या येण्यापासून सुद्धा बचाव होतो आणि तुमची जी स्किन आहे, तुमचं जे शरीर आहे ते दिवसभर फ्रेश राहण्यामध्ये सुद्धा मदत मिळते. सो कडुलिंबाची पानं अंघोळी दरम्यान वापरणं उन्हाळ्यामध्ये एक रामबाण उपाय ठरू शकतो. अशा पद्धतीने उन्हाळ्यात दिवसभर फ्रेश राहण्यासाठी आणि शरीरावरती घामोळ्या येऊ नयेत यासाठी नेमकं काय करावं, अंघोळीच्या पाण्यामध्ये नेमके कोणते पदार्थ मिक्स करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.